जाणून घ्या गरुड पुराणानुसार माणसाने केलेल्या कोणत्या पापाचे कोणते फळ मिळते, माणसाला पुढील जन्म कशाचा मिळतो, गरुड पुराणानुसार जाणून जरूर घ्या. हिंदू धर्मात 18 प्रकारचे पुराण आहेत. पुराणामधून मानवी जीवनाला फार मोठे मार्गदर्शन मिळते. त्यात आज आपण गरुड पुराणामध्ये येणाऱ्या माणसाने केलेल्या पापाचे काय फळ मिळते हे आज आपण जाणून घेऊ. गरुडाने भगवान विष्णूला प्रश्न केला की कोणत्या पापाच्या बदल्यात कोणते फळ मिळते ते सांगावे. भगवंत म्हणाले, ऐक. नंबर 1, गरुड पुराणानुसार घरात सतत भांडण करणाऱ्या महिला पुढच्या जन्मात जळू किंवा ओ म्हणून जन्माला येतात. नंबर 2, पतीशी द्रोह करणारी पाल अगर नागिन होते. नंबर 3, आपल्या गोत्रजांचा घात करणारा तरस होतो. नंबर 4, गोत्रातील बायकांना भ्रष्ट करणारा अस्वल होतो. नंबर 5, साध्वीला भ्रष्ट करणारा पिशाच होतो. नंबर 6, अजान कन्या भोगणारा अजगर बनतो. नंबर 7, गुरुपत्नी भोगणारा सरडा होतो. नंबर 8, राजपत्नीला भोगणारा उंट होतो. नंबर 9, मित्राची पत्नी भोगणारा गाढव होतो. नंबर 10, अनैसर्गिक मैथुन करणारा डुक्कर होतो. नंबर 11, नीच स्त्री भोगणारा बैल होतो. असे जन्म आहेत. नंबर 12, ब्राह्मणाची हत्या करतो तो क्षयरोगी होतो. नंबर 13, गाईला मारणारा मतिमंद अगर अपंग असतो. नंबर 14, कन्येचा वध करणारा कोडी होतो. नंबर 15, हे तिघेजण चांडाळाच्या वंशात जन्मतात. स्त्रीहत्या, गर्भपात यांचे फळ म्हणून म्लेच्छ रोगी होतात. नंबर 16, सर्वांमध्ये बसून एकट्यानेच खाणारा मुखरोगी होतो. नंबर 17, गुरुचा अपमान करणारा अपस्मार रोगाने ग्रस्त असतो, म्हणजेच आकडी. नंबर 18, शास्त्रनिंदक पंडुरोगी बनतो. नंबर 19, खोट्या साक्षी देणारा मुका होतो. नंबर 20, भेदभाव करून वागतो तो चकना बनतो. नंबर 21, लग्न मोडणारा बिनओटाचा असाच जन्मतो. नंबर 22, पुस्तक चोर जन्मांत होतो. नंबर 23, गाई व ब्राह्मण यांना लाथा मारणारा अपंग जन्मतो. नंबर 24, खोटारडा, तोतरा व बोबडा जन्मतो. तर 25, आगी लावणारा टकल्या होतो. नंबर 26, मांसाची विक्री करणारा रक्ती मूळव्याधीची शिकार होतो. नंबर 27, रत्नांची चोरी करणारा नीच योनीत जन्मतो. नंबर 28, सोने चोरणारा नखरोगी. तर नंबर 29, धातू चोरणार दरिद्री होतो. नंबर 30, अन्नचोर उंदीर होतो. नंबर 31, धान्य चोर शलभ किडा होतो. नंबर 32, पाणी चोरणारा चातक. तर 33, विष चोरणारा विंचू बनतो. भाजी चोरणारा मोराच्या जन्माला जातो.
तर नंबर 35, सुगंध चोरणाऱ्याला चिचुंद्रीचा जन्म मिळतो. नंबर 36, मध चोरणाऱ्याला मच्छराचा जन्म मिळतो. नंबर 37, मीठ चोरणाऱ्याला मुंगीचा. तर 38, फुले व फळे चोरणाऱ्याला जंगली वानरांचा. नंबर 39, चपला गवत चोराला मेंढ्यांचा जन्म मिळतो. नंबर 40, देवापुढचे द्रव्य वापरणारा ब्राह्मण कोंबडा होतो. नंबर 41, द्रव्यलोभी असतो तो महापापी जन्मतो. नंबर 42, देवराजा आणि ब्राह्मण तसेच विधवा स्त्रिया यांचे धन लुबाडणाऱ्यांचा वंश नष्ट होतो. नंबर 43, गरुड पुराणानुसार ज्या महिला विवाहानंतर दुसऱ्या पुरुषाशी संबंध ठेवतात अशा महिला पुढील जन्मी वटवाघळाच्या योनीत जन्म घेतात. नंबर 44, गरुड पुराणात असे सांगण्यात आले आहे की जो ब्राह्मण इतरांना योग्य गोष्टी शिकवतो किंवा सांगत नाही तो पुढच्या जन्मात बैल म्हणून जन्म घेतो. नंबर 45, आई वडील भाऊ बहीण यांना त्रास देणाऱ्या व्यक्तीला पुढील जन्म मिळतो, मात्र ते पृथ्वीवर येऊ शकत नाही, त्यांचा मृत्यू गर्भातच होतो असे गरुड पुराणात म्हटले आहे. नंबर 46, गरुड पुराणानुसार जो पुरुष महिलेला मारहाण करतो अशा व्यक्तीला पुढच्या जन्मात अनेक व्याधी जडतात. अशा व्यक्तींना कायम आरोग्याची समस्या निर्माण होते. नंबर 47, गरुड पुराणानुसार जर कोणी पुरुष महिलेसारखा व्यवहार करत असेल तर त्या पुरुषाची आत्मा पुढच्या जन्मात महिलेचं रूप घेते. नंबर 48, जी व्यक्ती आपल्या मित्राची फसवणूक करते अशी व्यक्ती पुढच्या जन्मात डोंगरावर राहणाऱ्या गिधाडांच्या जन्माला जाते असे गरुड पुराणात सांगण्यात आले आहे. नंबर 49, गरुड पुराणानुसार एखादी व्यक्ती धर्माचे पालन करत नसेल आणि धर्माचा विरोध करत असेल तर ती व्यक्ती पुढच्या जन्मी कुत्रा किंवा गाढव होते. नंबर 50, पुरुषाने जर एखाद्या महिलेची हत्या केली तर तो पुरुष पुढच्या जन्मात कुष्ठरोगी बनतो असे गरुड पुराणात म्हटले आहे. नंबर 51, गरुड पुराणानुसार जी व्यक्ती दुसऱ्याच्या पत्नीसोबत अनैतिक संबंध ठेवते तो नरकात जातो. त्याला लांडगा, कुत्रा, गिधाड, कोल्हा, साप, कावळ्याचा जन्म मिळतो. हे पक्षीराजा, असा हा कर्मविपाक आहे. कर्म शुभ असो अगर अशुभ असो, परिणाम भोगूनच संपतात, निचरा होत नसतो. त्याकरिता कधी कधी अनेक कल्प देहधारी जीवाला कर्म नेहमी दुष्कृत्य करणाऱ्या मृत्यूनंतर हजारो वर्षापर्यंत नरकर्त्याचा पुण्य पाप तसेच पापामुळे पुन्हा पुन्हा नरकात जातो. असे जन्म मरणाचे चक्र चाललेले आहे, त्याला अंत असा नाही.